मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्या मापाचा फोर टक्स ब्लाऊज कशा पद्धतीने मार्किंग करायचा असतो, शोल्डर कसं घ्यायचं असतं, छातीचं मार्किंग कशा पद्धतीने करायचं असतं, वरून येणारा ब्लाऊजची उंची अनुसार आपल्याला टक्स पॉईंट टाकावा लागतो, तो कशा पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करायचा आहे, छातीचा टक्स साईज अनुसार वेगवेगळा असतो, तो सुद्धा कशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करायचा असतो. हे बाजूचे टक्स आहेत बघू शकता, इथे आपल्याला कशा पद्धतीने मार्किंग करायचं असतं संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि हे सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे, प्रत्येक साईज अनुसार उंची अनुसार येणारा टक्स शिकवलेला आहे आणि छातीचा सुद्धा कशा पद्धतीने टक्स मार्किंग करायचा आहे इथे ते सुद्धा तुम्हाला मी शिकवलेलं आहे. आज आपण शिकणार आहोत परफेक्ट बाहीची घडी आपल्याला कशा पद्धतीने काढायची असते आणि बाहीला आपल्याला कशा पद्धतीने आकार द्यायचा असतो, संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता इथे आपल्याला बाहीची घडी काढायची आहे, ती जोडायला सुद्धा आपल्याला परफेक्ट पुरली पाहिजे. इथे तुम्ही काय करायचं आहे, पेपर कटिंग तुमच्या पाठीच्या भागाचं केलेलं पेपर कटिंग इथे तुम्ही घ्यायचं आहे. बघू शकता इथे समजून सुद्धा सांगणार आहे. आता इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, शोल्डर आपल्याला अर्धा इंच कमी घ्यायचं आहे. बाही कधी जोडतो आपण, शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर बाही जोडतो, एवढी एक गोष्ट तुम्ही इथे लक्षात घ्यायची आहे. सर्वात आधी आपण काय करत असतो, ब्लाऊज शिलाई करताना पुढचा भाग जोडून घेतो, पाठीमागचा भाग जोडून सुद्धा आपण तयार करतो, नंतर दोन्ही सुद्धा आपण हे शोल्डर जोडतो, ते लक्षात घ्यायचं आहे. हे अर्धा इंच असतं बरोबर, बघू शकता इथे हे आपलं परफेक्ट अर्धा इंच असतं, बघू शकता ही बाजू सुद्धा बघू शकता आणि ही सुद्धा बाजू बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने. म्हणून त्यासाठी काय करायचं असतं, शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर बाही जोडतो आपण. एक गोष्ट फक्त तुम्ही इथे लक्षात घ्यायची आहे. आता मग त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला इथे अर्धा इंच कमी करायचं आहे, किंवा तुम्ही असं करा, जवळून दाखवते समजायला सोपं पडेल. तुम्ही इथे काय करायचं आहे पहा, असा टेप ठेवायचा आहे बघू शकता, आणि राईट आपलं मोजून अर्धा इंच असं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला समजायला सुद्धा ते सोपं पडेल. तुमची त्यामध्ये किती सुद्धा साईज असू देत, अशाच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. प्रत्येक साईजसाठी हे आपल्याला करायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे, एवढं फक्त तुम्ही ते लक्षात घ्यायचं आहे. नाहीतर टेपने मार्किंग केलं तरी सुद्धा चालेल, तुम्हाला इथे मी सोपी पद्धत सांगितली. आता बाही कशा पद्धतीने जोडतो गोल राऊंडमध्ये, कारण की आपल्याला ते जोडायला सुद्धा पुरली पाहिजे, एवढं तुम्ही इथे फक्त लक्षात ठेवायचं आहे. मग तुम्ही काय करायचं आहे पहा, अर्धा इंचाच्या खाली या मार्किंग केलं आपण अर्धा इंचाचं, त्याच्या खाली असा टेप पकडायचा आहे, बघू शकता एकदम सावकाश, फक्त तुम्हाला हे एकदाच पेपर कटिंग करून ठेवायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. हे पहा आता सावकाश सविस्तर हे पहा अशा पद्धतीने टेप आपल्याला गोल इथे फिरवून घ्यायचं आहे. किती भरलं आपलं, नऊ इंच भरलं. लक्षात आलं तुमच्या? तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्यात, प्रत्येक घडीच्या साईजानुसार हे वेगवेगळं, तुमचं इथे सव्वा नऊ भरेल, कोणाचं पावणे दहा भरेल, कोणाचं दहा सुद्धा भरू शकतं, तेवढं तुम्ही फक्त इथे लक्षात घ्यायचं आहे. अर्धा इंच कमी करायचं ते लक्षात घ्यायचं आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आहे. आणि मग नंतर अशा पद्धतीने तुम्ही टेप ठेवू शकता आणि सावकाश करायचं आहे. एकदाच तुम्हाला हे पेपर कटिंग करून ठेवायचं आहे आणि तुम्हाला हे नक्की जमणार आहे. परफेक्ट आपलं इथे नऊ इंच भरलेलं आहे, एवढं तुम्ही हे फक्त लक्षात ठेवा. आता इथे नऊ लिहून ठेवते. माझं नऊ भरलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने वहीवरती लिहून ठेवा आपलं किती भरलं, एवढं तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. आता इथे बाहीची उंची मोजून घ्यायची आहे. तुम्ही काय करायचं, परफेक्ट मापाचा असणारा ब्लाऊज इथे तुम्ही घ्यायचा आहे. बाही आपली कुठे तयार आहे असं मार्किंग करून तुम्ही सुद्धा घ्यायचं आहे. खडूने केलं तरी चालेल, असं पकडायचं आहे व्यवस्थित. इकडच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित पकडा बाही तुमची. आता इथे टेप घ्यायचा आहे. बाही किती तयार आहे तिथे मार्किंग म्हणजे शिलाई करून आपली तयार झालेली आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. असा टेप ठेवायचा. माझी सहा तयार आहे, बघू शकता माझी इथे सहा तयार आहे. तुमची तिथे किती सुद्धा असू द्यात, इथे मी सहावरती माझी तयार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता ही आपली अस्तरची बाही आहे, त्यामध्ये प्लस एक इंच मी जास्त घेणार आहे. कशासाठी, इथे मला अर्धा इंच लागणार आणि इथे सुद्धा मला अर्धा इंच लागणार आहे. त्यासाठी मी इथे एक इंच म्हणजे मला आता किती टाकावे लागणार आहे, इथे सात इंच, सहा आणि एक सात इंच मला इथे टाकावी लागणार आहे. एवढं तुम्ही इथे फक्त लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे, बाही उलटी करून घ्यायची आहे हे पहा अशा पद्धतीने. आता तुम्ही पहिली शिलाईची टीप असं व्यवस्थित पकडून घ्या, ते लक्षात घ्यायचं आहे सुरुवातीला. हे पहा पहिली शिलाईची टीप असं मार्किंग करून घ्यायचं आहे खडूच्या साहाय्याने. आता ब्लाऊज व्यवस्थित पकडा, तेव्हा तुमचं परफेक्ट त्यामध्ये निघून जाईल. असं टेप पकडायचं आहे. किती तयार आहे दंडघेर, इथे पहिली शिलाईची टीप मार्किंग करून घेतलं तिथपर्यंतच मोजून घ्यायचं आहे. आता माझं सहा तयार आहे, इथे माझं इथे सहा तयार आहे. तुमचं तिथे किती सुद्धा असू द्या, सव्वा सहा, साडेपाच किती सुद्धा असू द्या, सात, सव्वा सात किती सुद्धा असू द्या, तुम्ही असं लगेच मार्किंग करून घ्यायचं आहे. ते लक्षात आलं. त्यामध्ये आपल्याला दोन इंच जास्त घ्यावं लागतं. कशासाठी, कारण की इकडच्या बाजूला आपण बॉक्स फिटिंग करतो, शिलाई आपल्याला जास्त मारावी लागते. ब्लाऊज जर आपला फिट्ट झाला, कधी कधी बऱ्याच वेळा होतं तसं, त्यासाठी शिलाई आपल्याला जास्त मारावे लागतात. त्यासाठी आपल्याला इकडच्या बाजूला कंपल्सरी दोन इंच जास्त घ्यावं लागतं. ते तुम्ही इथे लक्षात घ्यायचं आहे. हे एवढं तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता आपण पेपर कटिंग करूया. आता इथे मी हा पेपर घेतलेला आहे, अशी घडी करून घेते तुम्हाला समजण्यासाठी. हे पहा बघू शकता इथे अशी घडी करून घेतली. ही माझी पूर्ण बंद बाजू लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने बाहीचं पेपर कटिंग करून ठेवायचं आहे. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे लक्ष द्यायचं आहे. अशी आपण इथे घडी करून घेतली, ही पूर्ण आपली बंद बाजू आहे. सर्वात आधी जेवढी आपली घडी भरली तेवढी बंद बाजू लक्षात घ्या. नऊ वरती मार्किंग करून घ्यायचं आहे, तुमची तिथे किती सुद्धा भरू द्यात. सर्वात आधी आपल्याला ते मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता इथे नऊ इंच आणि असं मार्किंग करून घ्यायचं आहे इथे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्यात. आणि मग एक लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे तुमची बाहीची उंची किती भरली ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे माझे सहा भरलेले आहे, मला एक इंच जास्त लागणार आहे म्हणजे आपल्याला सात टाकावी लागणार आहे. जर नाही लक्षात आलं तर तुम्ही काय करायचं आहे, आपली किती तयार भरली सर्वात आधी ते मार्किंग करून घेऊ शकता. हे अशा पद्धतीने मग ते मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे भरलं सहा, मग नंतर आपल्याला किती घ्यायचं आहे त्यामध्ये जास्त एक इंच जास्त घ्यायचं आहे. मग वरच्या बाजूला तुम्ही लगेच एक इंचाचं मार्किंग अशा पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली सात इंच सुद्धा टाकू शकता. दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा तुम्हाला इथे मी सोपं सांगितलं. आता पुढच्या बाजूला आपलं सात इंच भरलेलं आहे उंची, हे पहा इथे सुद्धा सात वर वरती मार्किंग करून घ्या, पुढे सुद्धा सात वरती एक मार्किंग करून घ्या. सोपी पद्धत सांगितली तुम्हाला इथे. आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने, ते लक्षात घ्यायचं आहे. एवढं नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे खालच्या बाजूला ही आपली पूर्ण बंद बाजू झाली. आपण दंडघेर मोजून घेतला, आपला किती भरला सहा, त्यामध्ये आपल्याला किती घ्यायचं आहे दोन इंच जास्त घ्यायचं आहे. मग सर्वात आधी सहावरती मार्किंग करून घ्या, त्याच्यावरती आपली परफेक्ट फिटिंग येणार आहे. तुमचं तिथे किती सुद्धा भरू दे, सव्वा सहा, पावणे सात, साडेपाच किती सुद्धा भरतं, पाच इंच सुद्धा भरतं, त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता इथे सर्वात आधी सहाचं मार्किंग इथं मार्किंग करून घेते. आता आपल्याला त्यामध्ये जास्त किती घ्यायचं आहे दोन इंच, पुढच्या बाजूला दोन इंच तुम्ही जास्त घेऊ शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. हे फक्त एवढं विसरू नका, फक्त दंडघेर आपला किती आहे आणि दोन इंच घ्यायला फक्त इथे विसरू नका. खूप सोपं करून सांगितलेलं आहे. आता इकडे लक्ष देऊन बघायचं आहे. हे पहा इकडच्या बाजूला मी हा पेपर घेते. आता ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, लक्षात घ्यायचं आहे, ही पूर्ण आपली बंद बाजू. आता इथून आतल्या बाजूला प्रत्येक साईजसाठी आहे हे लक्षात घ्यायचं, एक इंच, एक इंचावरती मार्किंग इथं करून घ्यायचं आहे. एक लिहून ठेवते इथे एक इंचावरती. इथपर्यंत हे नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इकडची ही आपली पूर्ण ओपन बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे आणि ही आपली पूर्ण बंद बाजू आपण एक इंचाचं मार्किंग इथे करून घेतलं. आता इथे बघू शकता वरून येणारं माप बाहीच्या उंची अनुसार ते टाकावं लागतं, ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. आपण बघणार आहोत बाहीची उंची अनुसार वरून येणारं माप म्हणजे हे माप ते लक्षात घ्यायचं आहे. हे वरून येणारं माप आपल्याला बाहीची उंची अनुसार किती टाकावं लागतं ते लक्षात घ्यायचं आहे आणि तुम्ही हे वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे. महत्त्वाची गोष्ट आहे. इथे मी बाहीची उंची लिहिते, बाही उंची. आता इथे लिहिते मी वरून माप किती ते लक्षात घ्यायचं आहे. आता बाहीची उंची जर दोन असेल ते लक्षात घ्या, मग हे वरून येणारं माप ओपन बाजू आहे, वरून येणारं माप आपल्याला इथे एक इंच घ्यायचं आहे, एक इंच घ्यायचं आहे ते लक्षात घ्यायचं आहे. ही ओपन बाजू आहे, हे वरून येणारं माप हे असतं ते लक्षात घ्यायचं आहे. जर तुमची बाहीची उंची दोन असेल तर, ही बाहीची उंची जर दोन असेल तर वरून येणारं माप म्हणजे हे माप तेवढं तुम्ही इथे फक्त लक्षात घ्यायचं आहे. जर तुमच्या बाहीची उंची तीन किंवा साडेतीन असेल तर वरून येणारं माप तुम्ही इथे दीड इंच घ्यायचं आहे.
विसरायचं नाहीये. मग तुम्ही हे वरून येणारं माप ओपन बाजूचं तुम्ही इथे दीड इंच टाकायचं आहे, ते लक्षात घ्या. जर तुमच्या बाहीची उंची ते चार इंच असेल त्यांनी काय करायचं आहे, वरून येणारं माप मग तुम्ही दोन इंच ठेवू शकता किंवा तुम्ही इथे सव्वा दोन सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही इथे सव्वा दोन सुद्धा ठेवू शकता. दोन इंच ठेवा किंवा सव्वा दोन ठेवलं तरी चालेल. हे तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला बघून पटकन हे मार्किंग करायला सोपं जाणार आहे, ते फक्त तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. आता जर तुमच्या बाहीची उंची साडेचार असेल तर, उंची जर साडेचार असेल तर हे पहा इकडच्या बाजूला घेते, मग तुम्ही वरून येणारं माप इथे अडीच इंच टाकायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे, महत्त्वाचं आहे हे पहा. मग तुम्ही इथे अडीच इंच ठेवू शकता. आता इथे पुढे जर तुमच्या बाहीची उंची पाच, लक्ष देऊन बघायचं आहे, बाहीची उंची पाच किंवा तुमची साडेपाच असेल तर वरून येणारं माप इथे तुम्ही अडीच इंच ठेवायचं आहे. सोप्पं आहे, तुम्हाला पटकन जमणार आहे. तुम्ही फक्त एवढंच करायचं आहे, हे पूर्ण वहीमध्ये लिहून ठेवा. आता इथे जर तुमची बाहीची उंची सहा असेल किंवा साडेसहा असेल तर इथे बाही वरून येणारं माप तुम्ही इथे अडीच इंच ठेवायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. एवढं तुम्ही फक्त वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे. पटकन हे तुम्हाला समजायला म्हणजे पुढच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला पटकन मार्किंग करायला ते सोपं जाणार आहे, तेवढं तुम्ही हे फक्त लक्षात द्यायचं आहे. म्हणजे मला सुद्धा पुढे शिकवताना हे पटकन म्हणजे तुम्हाला समजावायला सुद्धा पटकन समजेल, ते लक्षात घ्यायचं आहे. वहीमध्ये लिहून ठेवा, खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे तुम्हाला समजायला सुद्धा हे पटकन लक्षात येईल. आता पुढची बाहीची उंची, इथे बाहीची उंची मी आहे तसं ठेवलेलं आहे. आता सात असेल तर तुमची सात जर बाहीची उंची तयार असेल तर वरून येणारं माप इथे तुम्ही अडीच इंच ठेवू शकता किंवा पावणे तीन सुद्धा ठेवू शकता, पावणे तीन इंच सुद्धा ठेवू शकता. ह्यामधील कोणतं एक ठेवलं तरी सुद्धा चालतं, ते लक्षात घ्यायचं आहे. सात इंचाच्या बाहीची तयार उंची असेल तर अडीच ठेवू शकता, वरून येणारं माप ओपन बाजूचं, किंवा तुम्ही ते पावणे तीन सुद्धा ठेवू शकता. आता पुढे जर बाहीची उंची आठ इंच, नऊ इंच, दहा इंच असेल तर मग वरून येणारं माप ओपन बाजूचं तुम्ही ते किती टाकणार, मग तीन इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. वरून येणारं माप, कारण की बाहीची उंची जास्त असेल तर वरून येणारं माप आपल्याला इथे तीन इंच घ्यावं लागतं. आता पुढे बाहीची उंची अकरा, बारा, तेरा, चौदा असेल तर काय करायचं आहे तुम्ही, मग इथे वरून येणारं माप ओपन बाजूचं तुम्ही इथे तीन ठेवू शकता, तीन इंच ठेवू शकता किंवा सव्वा तीन ठेवलं तरी सुद्धा चालेल.
दोन्हीपैकी एक तुम्ही ह्यामधलं ठेवू शकता. तीन ठेवलं तरी चालेल किंवा सव्वा तीन ठेवलं तरी सुद्धा चालेल. आता पुढे इकडच्या बाजूला घेते, समजायला सोपं पडेल. जर बाहीची उंची तुम तुमची पंधरा पंधरा किंवा सोळा असेल तर पंधरा किंवा सोळा असेल तर त्यांनी वरून येणारं माप मग इथे साडेतीन इंच ठेवायचं आहे. साडेतीन इंच ठेवू शकता. एवढं तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं आहे. वरून येणारं माप आपल्याला इथे किती टाकायचं आहे ते लक्षात घ्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एक फोटो काढून ठेवला तरी चालेल, वहीमध्ये लिहून ठेवा. ज्यांची बाहीची उंची तेवढी आहे त्यांनी हे वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला समजायला सुद्धा हे पटकन सोपं जाणार आहे. वहीमध्ये लिहून ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. आता इथे वरून येणारा माप आपल्याला टाकायचं आहे. माझ्या बाहीचं मी इथे टाकणार आहे. आता बाही उंची मागाशी तुम्हाला मी मोजून दाखवली, माझी इथे सहा इंच भरलेली आहे, राईट, सहा इंच भरली. आता ते लक्षात घ्यायचं आहे. मग वरून येणारा माप इथे मी अडीच इंच ठेवणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथून ओपन बाजू आहे, तुम्ही सुद्धा आत्ता सांगितलं त्या पद्धतीने जर कोणाची उंची त्या पद्धतीने असेल, तयार होणारी लक्षात ठेवा, तयार होणारी उंची ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे माझी तयार उंची सहा आहे, एक इंच आपण जास्त टाकतो शिलाईसाठी, आपली बरोबर तेवढी ती तयारच होते. एवढं तुम्ही हे महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा. आता इथे वरून येणारा माप आपल्या किती आहे, अडीच इंच. मग इथे तुम्ही अडीच इंचावरती मार्किंग लगेच करू शकता. आत्ता सांगितलं त्या पद्धतीने कोणाची तेवढी बाहीची उंची असेल त्यांनी पटकन हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे लक्षात घ्यायचं आहे, हे पहा हे ओपन आहे पूर्ण, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि आपली ही पूर्ण बंद बाजू आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथून आतल्या बाजूला आपण कारण की नवीन असतो ते लक्षात घ्यायचं आहे. दोन इंच घेतलं तरी चालेल, दीड इंच घेतलं तरी चालेल, दोन इंच घेतलं तरी सुद्धा चालतं. हे पहा इथे दोन इंचावरती मार्किंग करून घ्या आतल्या बाजूला. इथून ही लाईन घेतली का आपण वरून किती टाकलं, अडीच इंच. तुमचं तिथे किती सुद्धा असू द्यात असं लिहून ठेवा, लिहून ठेवा वरून येणारं माप. इथे मी तुम्हाला आत्ताच दाखवलं, लिहून ठेवा म्हणजे समजायला तुम्हाला सोपं पडेल. आता इथे आतमध्ये ते कशासाठी असतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. एक लाईन ओढून घ्या, त्याच्यावरती दोन इंच घेतलं, दोन इंच टाकलं, असं लिहून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे कशासाठी असतं, बाहीचा मुंडा आपला मागे पुढे होऊ नये म्हणून हे मार्किंग इथे असतं, म्हणजे तो ब्लाऊज सुद्धा आपला परफेक्ट होतो फिटिंगच्या तिथे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे माप ते असतं. आता इथे बाहीचा आकार खूप महत्त्वाचा आहे. हे पहा असं थोडंसं मोठं मार्किंग करते तुम्हाला समजण्यासाठी. आता इथून ही फिटिंगची लाईन जोडून घ्यायची, तुम्ही स्वतः त्याच पद्धतीने करायचं आहे आणि पेपर कटिंग करून ठेवा आणि प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट बाहीचा आकार असतो. हे पहा थोडंसं मोठं मार्किंग करते तुम्हाला समजण्यासाठी. आता इथे तुम्ही डायरेक्टली आकार द्यायचा नाही, ते फक्त लक्षात घ्या. हे पहा थोडंसं असं टिंब टिंब करत घ्यायचं आहे. हे पहा एकदम नॉर्मल अशा पद्धतीने, थोडंसं कमी कमी, थोडंसं इथून उंच घ्या, थोडंसं उंच घ्या. हे पहा आणि नंतर काय करायचं, थोडंसं कमी कमी घेत, हे पहा थोडक्यात घसरगुंडीसारखं माशासारखा हा आकार असतो. हे पहा अशा पद्धतीने मग तुम्ही घेऊ शकता. हे थोडंसं उंच घेऊन थोडं थोडं कमी कमी करत अशा पद्धतीने द्यावा लागतो. आता हे झालं, डायरेक्टली लाईन मारून घेऊ नका.
हा थोडासा उंच आकार असतो ना तो आपल्या पाठीच्या बाजूचा असतो, तो लक्षात घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता, इथे इथूनच घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने परत एकदा मग थोडंसं कमी कमी करत वरती यायचं आहे. पहा एकदम सावकाश. हे पहा अशा पद्धतीने मग कमी कमी करत आपलं इथे एक इंचाचं मार्किंग आहे का तिथपर्यंत हे पहा अशा पद्धतीने तुम्ही येऊ शकता. आता हे झालं. आता मग तुम्ही काय करायचं आहे पहा, तुम्हाला नक्की जमणार आहे. हे पहा अशा पद्धतीने मग त्याच्यावरती लाईन मारू शकता. हे पहा अशा पद्धतीने परत एकदा इकडच्या बाजूने घेऊन कमी कमी करत ह्या बाजूला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला परफेक्ट बाहीचा आकार झालेला आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की जमणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, खोलगट बाजू पुढची बाजू असते, फक्त एकाच बाजूला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. सर्वात आधी ती गोष्ट महत्त्वाची आहे, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, आपण बाही जोडतो, कोणती बाजू कोणत्या बाजूला येते ते आपल्या लक्षात येत नाही. मी तुम्हाला शिलाईच्या व्हिडिओमध्ये सुद्धा समजावून सांगत जाईल. आता आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. पहा इथून सुरुवात करा, दोन इंच जास्त घेतलं ना आपण इथून. हे पहा अशा पद्धतीने, अशा पद्धतीने बाहीचे पेपर कटिंग तुम्ही सुद्धा करून ठेवायचं आहे, म्हणजे पटकन तुम्हाला मार्किंग करायला ते सोपं पडणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे अशा पद्धतीने. आणि मध्यावरती नेहमी मार्किंग करून ठेवत जा. जरी तुम्हाला ब्लाऊज पीसावरती जरी मार्किंग करायला ते एकदम असं सोपं पडेल. हे पहा असं जर मध्यावरती तुम्ही मार्किंग केलं ब्लाऊज पीसावरती पटकन तुम्हाला ते मार्किंग करायला सोपं पडेल. आता इथे एक बाजू बाजूला काढून घ्यायची, उंच बाजू आहे ती पाठीच्या बाजूची असते, तिथे मार्किंग कधीच करायचं नसतं. मार्किंग कुठे करायचं, फक्त पुढच्या बाजूला. ब्लाऊज पीसावरती जरी तुम्ही अशा पद्धतीचं जरी मार्किंग केलं तरी पुढच्याच बाजूला असं मार्किंग करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ती बाही जोडताना ते पटकन लक्षात येईल. ते गोष्ट महत्त्वाची आहे. आता इथे आपण दोन इंच दिलं, मार्किंग केलं. आता इथून इकडून घ्यायचं नाही, हे पहा इथून घ्यायचं. इथून जर आकार का घ्यायचा आपण कट करून, कारण की इथे आपल्याला पुढे मागे होऊ नये म्हणून थोडंसं फुडून घ्यायचं असतं. त्यासाठी आपल्याला हे दोन इंचाचं किंवा दीड इंच घेतलं तरी सुद्धा चालतं, पण नवीन आहात त्यांच्यासाठी दोन इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने हे आपण कट करून घेऊया. हे पहा एक इंचापर्यंत बाही सुद्धा तुमचा आकार एकदम असा परफेक्ट तिथे येऊन जाणार आहे, कधी चुकणार सुद्धा नाहीये. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीचा आकार द्यायचा आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला हे नक्की जमणार आहे. फक्त तुम्ही इथे प्रॅक्टिस करा, पेपरवरती जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तरी तुम्हाला नक्की जमणार आहे परफेक्ट बाहीचा आकार. फक्त तुम्ही डायरेक्टली देऊ नका, फक्त थोडंसं मार्किंग करत करत द्या, तुम्हाला हे नक्की जमेल. बघू शकता अशा पद्धतीने हे आपल्याला कटिंग करायचं असतं. इथे कट करायचं नाही जास्त, इथूनच मग हा आकार इथपर्यंत एक इंच दिलेला आहे मार्किंग, तिथपर्यंतच हे कट करून घेते, फक्त तुम्ही लक्षात ठेवा. आता ही झाली आपली अस्तरची बाही. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी साधी बाही आणि फुगा बाही कशा पद्धतीने आपल्याला कट करायचे असते ते सुद्धा शिकवते. मग डायरेक्टली आपण कापडावरती कटिंग बघणार आहोत. तुम्हाला हे सर्वात आधी हे खूप महत्त्वाचं असतं, त्यासाठी हे मी तुम्हाला समजून सांगितलं. आता इथे लक्षात घ्यायचं, ही आपली पुढची बाजू आहे, तुम्हाला ह्याला मी जोडून सुद्धा दाखवते, पुरते का ते आपण बघूया. आता ही आपली पाठीमागची बाजू, आता हा आपला पाठीचा भाग आहे. मग बाहीची बाजू आपल्याला कोणती घ्यावी लागणार, पाठीच्या बाजूची, ते लक्षात घ्या. आता इथे बघू शकता हे अर्धा इंच आपण कमी केलेला आहे.
इथे फक्त एवढंच लक्षात घ्या, शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर बाही जोडतो अर्धा इंच त्यासाठी कमी करावं लागतं. तुमच्या एवढं नक्कीच लक्षात आलेलं असेल. हे पहा, असं आपण शोल्डर जोडतो, पुढची बाजू आणि पाठीमागची बाजू, नंतर आपण इथून मध्यावरती ठेवून अशी बाही जोडत असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मी काय करणार आहे, मग अर्धा इंच वरच्या बाजूला सोडून देते. आता इथे हा मध्य आहे, जवळून दाखवते, समजायला सोपं पडेल. आता इथे हा मध्य आहे, बघू शकता बाहीचा, आणि इथे आपल्याला मग अर्धा इंचापासूनच पकडायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता ब्लाऊजला कशा पद्धतीने बाही जोडतो तीच पद्धत तुम्हाला इथे वापरायची आहे. पुरते का ते तुम्हाला अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही चेक करू शकता. हे पहा, बघू शकता इथे सावकाश हे पहा फिरवत फिरवत घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण बाही जोडतो ती पद्धत तुम्हाला इथे वापरायची आहे. बघू शकता इथे परफेक्ट बाही आपली पुरलेली आहे, म्हणजे आपलं कटिंग इथे बरोबर आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्याला बाहीची घडी कशा पद्धतीने काढायची असते, उंची कशी मोजायची आहे, दंडघेर कसा मार्किंग करायचा आहे आणि बाहीच्या उंची अनुसार आपल्याला वरून येणारं माप ओपन बाजूला असतं ते कशा पद्धतीने मार्किंग करायचं असतं ते सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि तुम्ही हे वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला मार्किंग करायला एकदम असं सोपं सुद्धा जाणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये हेच मार्किंग आपल्याला उपयोगी पडणार आहे, कारण की आपण फुगा बाही कट करणार आहोत. आपल्याला बाहीची उंची म्हणजे साधी बाही असेल तर कशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा हे आपल्याला सोपं पडणार आहे. तुम्ही हे त्यासाठी वरून येणारं माप पूर्ण हे वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे पुढे जर आपण प्रिन्सेस कट कटोरी ब्लाऊज शिकत शिकत गेलो तुम्हाला हे पूर्ण उपयोगी पडणार आहे. त्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण साधी बाही, फुगा बाही, वेगवेगळ्या प्रकारच्या बाहीचं कटिंग बघणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्टली कापडावरती कटिंग बघणार आहोत, म्हणजे तुम्हाला सुद्धा हे समजायला सोपं पडणार आहे. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.